श्री स्वामी समर्थ. वर्षातील 12ही महिन्यांमध्ये शिवरात्री येत असते. त्यापैकी फेब्रुवारी महिन्यामध्ये जी येते ती महाशिवरात्री, ती अत्यंत महत्त्वाची मानली जाते. या दिवशी भगवान शिवांचा विवाह देवी पार्वतीशी झाला होता. महाशिवरात्रीच्या दिवशी भगवान शिव व त्यांची पत्नी पार्वतीची पूजा केली जाते. हे व्रत पाळताना आपण दिवसभर पूजा करतो. महाशिवरात्रीचा हा पवित्र सण भारतासह जगभरामध्ये मोठ्या उत्साहाने साजरा केला जातो. यंदा पंचांगानुसार 26 फेब्रुवारी 2025 वार बुधवार या दिवशी महाशिवरात्री ही आलेली आहे आणि या दिवशी ती साजरी केली जाणार आहे. या दिवशी महादेवांना प्रसन्न करून घेण्यासाठी घरामध्ये सेवा व उपासना करायच्या आहेत, काही उपाय करायचे आहेत. असाच एक उपाय आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. त्या अगोदर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये ओम नमः शिवाय अवश्य लिहा. या उपायामध्ये तुम्हाला अशा काही झाडांना स्पर्श करायचा आहे. या झाडांना तुम्ही स्पर्श केल्यामुळे तुमच्या घरामध्ये अखंड लक्ष्मीची कृपा होईल. तुमच्या आयुष्यामध्ये असलेले दुःख दारिद्र्य संपूर्णपणे नष्ट होईल. असा हा उपाय महाशिवरात्रीच्या दिवशी कधी करायचा आहे, कोणत्या वेळेत करायचा आहे, या झाडांना तुम्हाला स्पर्श करायचा आहे, याविषयी माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. महाशिवरात्रीचा हा सण दोन महत्त्वाच्या कारणांमुळे खास आहे. या तिथीला महादेवांनी देवी पार्वतीसोबत विवाह केला होता. दुसऱ्या मान्यतेनुसार महाशिवरात्रीच्या दिवशी भगवान शिव प्रथमच प्रगट झाले होते. शिव हे ज्योतिर्लिंगाच्या रूपामध्ये प्रगट झाले. महाशिवरात्रीच्या दिवशीच 64 वेगवेगळ्या ठिकाणचे शिवलिंगांचे दर्शन झाले. या दिवशी महादेवांची पूजा केल्याने सर्व संकटे हे दूर होतात अशी मान्यता आहे. देवांचे देव महादेव हे शंकर, महेश, महाकाल, शिव, भोलेनाथ अशा वेगवेगळ्या नावांनी पूजले जातात. भोलेनाथ हे नावाप्रमाणे साधे भोळे आहे. साधे जल अर्पण केले तरी ते आपल्यांना लवकर प्रसन्न होतात. असे असले तरी देखील महाशिवरात्रीला महादेवांची विशेष पूजा केली पाहिजे. महाशिवरात्रीला विधिवत केलेली पूजा ही अनेक पटीने फळ देते. मान्यतेनुसार या दिवशी पृथ्वीवरील प्रत्येक शिवलिंगामध्ये महादेवाचा साक्षात वास असतो. त्यामुळे या दिवशी केलेल्या पूजेचं विशेष महत्त्व असतं. त्यामुळे महाशिवरात्रीच्या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करून महादेवांसमोर स्वतःचा संकल्प, व्रताचा जो संकल्प आहे तर आपण स्वतः तो व्रताचा संकल्प घ्या. या दिवशी पांढरे वस्त्र परिधान करा. सुरुवातीला सूर्यदेवाला अर्घ्य अर्पण करा. या दिवशी तुम्हाला शक्य असल्यास निर्जला व्रत करा किंवा तुम्ही फलाहार घेऊन सुद्धा हे व्रत करू शकतात. अगदी ज्यांना व्रत करणे शक्य नाही त्यांनी ओम नमः शिवाय या मंत्राचा जप केला तरी सुद्धा चालेल.
व्रताचं संपूर्ण फळ तुम्हाला मिळू शकतं. महादेवांची पूजा करताना सर्वप्रथम महादेवांना पंचामृताने स्नान घाला, तसेच चंदनाचा टिळक लावत बेलपत्र, भांग आणि धोत्र्याची फुलं अर्पण करा. बेलाची पाने अर्पण करा. या दिवशी महादेवांची विधिवत पूजा करा. सर्वात शेवटी आरती करत असताना आपल्याला देवांना खिरीचा नैवेद्य दाखवू शकतो आपण. त्यानंतर पूजा झाल्यानंतर महाशिवरात्रीच्या दिवशी तुम्हाला अशा काही झाडांना स्पर्श करायचा आहे, याविषयी माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. त्या अगोदर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये ओम नमः शिवाय अवश्य लिहा. धार्मिक श्रद्धेच्या आधारे अशी काही झाडे आहेत जी पूजा करण्यासाठी या अत्यंत महत्त्वाची मानली जातात. आज अशाच तीन झाडांची आपण माहिती पाहणार आहोत. असे म्हणतात की या तीन झाडांची पूजा केल्याने श्रीमंती आणि समृद्धी आयुष्यात येते. रोजच्या आपल्या धावपळीच्या जीवनामध्ये आपल्याला या झाडांची पूजा करणे शक्य होत नाही, परंतु काही विशिष्ट तिथींवरती पूजा, सेवा, उपासना केल्यामुळे आपल्याला त्याचं फळ जे असतं तर ते मिळत असतं. आपल्या घरामध्ये असलेले दुःख, दारिद्र्य संपूर्णपणे नष्ट होत असतात. महाशिवरात्रीच्या दिवशी या ज्या पहिल्या झाडाला तुम्हाला स्पर्श करायचा आहे ते म्हणजे धोत्र्याचं झाड. या धोत्र्याच्या झाडाचं फळ किंवा फूल महादेवांना अर्पण करायचं आहे. बघा, महादेवांना धोत्र्याचे फळ असेल, फूल असेल, बेलाचे पान, भांग अर्पण केलं जातं. असं केल्याने महादेव लवकर प्रसन्न होतात. संपूर्ण पूजेमध्ये धोत्र्याचे फूल किंवा फळ असणं अनिवार्य असतं. हे धोत्र्याचं फळ किंवा फूल तुमच्या देवघरातील शिवलिंगावरती अर्पण करू शकतात किंवा महाशिवरात्रीच्या दिवशी तुमच्या जवळपास असलेल्या महादेवाच्या मंदिरात जाणं शक्य झालं तर तिथे जाऊन सुद्धा हे फळ किंवा धोत्र्याचं फूल महादेवांना जरूर अर्पण करा. महादेवाच्या पूजेमध्ये धोत्र्याच्या फुलाला अत्यंत महत्त्व आहे. धोत्र्याचं फूल महादेवांना अर्पण केल्यामुळे तुमची रखडलेली सर्व कामे ही पूर्ण होतात. धोत्र्याचं फूल महादेवांना अर्पण करण्यामागे एक पौराणिक कथा देखील आहे. असं म्हटलं जातं की समुद्र मंथनाच्या वेळी काही वस्तू बाहेर आल्या होत्या आणि त्यावेळेस देवा आणि दानवांमध्ये त्यावरून वाद झाले होते. काही गोष्टी देवाने वाटून घेतल्या आणि काही गोष्टी दानवांनी वाटून घेतल्या. ज्यावेळेस समुद्र मंथनातून हलहल नावाचं विष बाहेर पडला त्यावेळेस मात्र देव आणि दैत्य दोघांपैकी कोणीही हे विष प्राशन करण्यासाठी तयार नव्हतं. त्यावेळेस देवाने दानव यांनी ते विष घेऊन महादेवांकडे गेले. महादेवांनी संपूर्ण सृष्टीचे रक्षण करण्यासाठी या विषाचं प्राशन केलं आणि आपल्या घशामध्ये हे विष सामावून घेतलं. अतिशय विषारी असलेलं हे विष प्राशन केल्यामुळे महादेवांना त्याचा त्रास होऊ लागला आणि ते बेशुद्ध पडले. त्यांना शुद्धीत आणण्यासाठी देव आणि दैत्यांनी अनेक प्रयत्न केले आणि त्यानंतर त्यांच्या माथ्यावरती भांग आणि धोत्र्याची फुलं अर्पण केली गेली. त्यावेळेस महादेवांना शुद्ध आली. तेव्हापासून महादेवांना भांग आणि धोत्र्याची फुलं किंवा फळं हे अर्पण केली जातात. याशिवाय धोत्र्याचं फुल महादेवांना अर्पण करण्यामागे अजून एक पौराणिक कथा आहे. बघा, अशी मान्यता आहे की महादेव जे आहेत तर ते कैलास पर्वतावरती असतात आणि थंडीमध्ये थोडासा त्यांना उबदारपणा लाभावा यासाठी त्यांना भांग आणि धोत्र्याची फुलं अर्पण केली जातात. त्यामुळे त्यांना तिथल्या थंडीमध्ये थोडासा उबदारपणा मिळतो, म्हणूनच याचं महत्त्व अधिकच वाढलं आहे. बघा, महाशिवरात्रीच्या दिवशी या धोत्र्याच्या फुलाच्या फळाच्या झाडाला आपल्याला स्पर्श करून आपली इच्छा व्यक्त करायची आहे आणि ही इच्छा व्यक्त करत असताना महादेवांना ती इच्छा पूर्ण करण्यासाठी प्रार्थना करायची आहे. असे केल्याने आपल्या घरामध्ये असलेल्या आर्थिक समस्या, पैशासंबंधीच्या समस्या ज्या काही असतील तुमच्या घरामध्ये त्या संपूर्णपणे नष्ट होतील आणि तुमच्या घरामध्ये महालक्ष्मी नांदायला लागेल. महादेवाची विशेष कृपा तुमच्या घरावरती राहील. या झाडाचा तुम्हाला विशेष पूजा देखील करायची आहे. अखंड लक्ष्मी प्राप्तीसाठी या झाडाला हळदी कुंकू, अक्षदा फुलं अर्पण करायचं आहे. धूप दीप ओवाळून घ्यायचा आहे आणि शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा देखील या झाडाखाली प्रज्वलित करायचा आहे. असे केल्यामुळे तुमच्या कितीही कठीणातील कठीण ज्या इच्छा आहेत तर त्या पूर्ण होतात अशी देखील मान्यता आहे. यानंतरच्या दुसऱ्या झाडाला तुम्हाला महाशिवरात्रीच्या दिवशी म्हणजे उद्या तुम्हाला स्पर्श करायचा आहे. ते झाड म्हणजे शमीचं झाड. दिवसभरामध्ये तुम्ही कधीही या झाडांना स्पर्श करू शकतात. तर उद्या तुम्हाला शमीच्या झाडाला म्हणजेच त्याला लाजाळूचं झाड असे देखील म्हणतात. या झाडामध्ये भगवान शंकरांचा वास असतो अशी देखील मान्यता आहे. शमीच्या झाडाखाली भगवान शिवांनी माता पार्वती यांचा विवाह झाला होता, म्हणून शमीच्या झाडाला हिंदू धर्मामध्ये अतिशय पवित्र आणि पूजनीय मानलं जातं. महाशिवरात्रीच्या दिवशी एक ताट घ्यायचं आहे, त्यामध्ये कलश भरून पाणी घ्यायचं आहे आणि यामध्ये तुम्हाला एक चमचा कच्चं दूध टाकायचं आहे. त्यानंतर हळदी कुंकू, अक्षदा फुलं, धूप दीप घ्यायचं आहे. हे ताट घेऊन तुम्हाला शमीच्या झाडाजवळ जायचं आहे. तिथे गेल्यानंतर या झाडाला तुम्हाला पंचोपचारण पूजा करायची आहेत. झाडाला स्पर्श करून तुम्हाला तुमच्या ज्या काही इच्छा आहेत तर त्या मनोमन व्यक्त करायच्या आहेत. धूप दीप ओवाळून घ्यायचा आहे. शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा तिथे तुम्हाला झाडाखाली प्रज्वलित करायचा आहे. असे केल्यामुळे तुमच्या कठीणातील कठीण इच्छा पूर्ण होतात. महादेवांची विशेष कृपा तुम्हाला प्राप्त होते. बघा, साक्षात महादेवांचा वास असलेल्या शमीच्या झाडाची पूजा केल्याने त्यामध्ये असलेल्या दैवी शक्तींचा आपल्याला आशीर्वाद लाभतो आणि आपल्या कठीणातील कठीण इच्छा ह्या पूर्ण होतात. यासोबतच शमीच्या झाडाची पाने देखील आपल्याला देवघरातील शिवलिंगाला अर्पण करायची आहेत, कारण एक शमीचं पान 10 बेलपत्रांसमान असतं. त्यामुळे जर तुम्हाला शमीची पानं मिळाली तर नक्कीच तुम्ही उद्या शिवरात्रीच्या दिवशी ती महादेवांना अर्पण करायला विसरू नका. आपल्या हिंदू धर्मामध्ये शमीच्या झाडाचे अत्यंत पवित्र पूजनीय असं मानलं जातं, कारण भगवान रामाने जेव्हा रावणाचा वध केला होता तेव्हा वध करून आल्यानंतर सगळ्यात आधी त्यांनी रामांनी शमीच्या झाडाची पूजा केली होती. दुसऱ्या कथेनुसार ज्यावेळेस पांडव वनवासात गेले त्यावेळेस त्यांनी त्यांचे शस्त्र जी आहेत तर ती शमीच्या झाडामागे लपवून ठेवली होती. म्हणूनच शमीच्या झाडाला अनन्यसाधारण असं महत्त्व प्राप्त झालं आहे आणि शमीचे झाड हे अत्यंत पूजनीय मानलं गेलं आहे. शमीच्या झाडाची पूजा केल्याने मोक्षप्राप्ती मिळते आणि जन्म मृत्यूच्या फेऱ्यातून व्यक्तीला मुक्ती मिळते असे देखील मान्यता आहे. शमीचे झाड हे वाईट शक्तींविरुद्ध एक ढालीसारखं काम करतं, म्हणून जर शक्य असेल तर शमीचं छोटंसं रोपटं आपल्या अंगणामध्ये हे असावं. शमीच्या झाडाची पानेही नकारात्मक शक्ती खेचून घेतात. घर आणि घरातील सर्व शक्तींचं संरक्षण हे शमीचं झाड करतं. शमीच्या झाडाची पूजा केल्याने संतती प्राप्ती होते. त्यामुळे ज्या स्त्रियांना बऱ्याच वर्षांपासून मूलबाळ होत नाही त्यांनी महाशिवरात्रीच्या दिवशी शमीच्या झाडाची पूजन केल्याने त्यांना मूलबाळ होऊ शकतं, संतती प्राप्ती होते. त्याचबरोबर शमीच्या झाडाची पूजा केल्याने चांगलं आरोग्य आपल्याला लाभतं. त्यासोबतच धनधान्य, सुख समृद्धी कशाचीही कमतरता राहत नाही. तर या झाडाला अर्पण केलेलं पाणी पिल्याने तुम्हाला चांगलं आरोग्य लाभतं. तुमच्या सर्व शारीरिक व्याधी पूर्णपणे नष्ट होतात. आर्थिक भरभराटीसाठी, अखंड लक्ष्मी प्राप्तीसाठी घरात शमीच्या झाडाला तुम्हाला महाशिवरात्रीच्या दिवशी स्पर्श करायचा आहे. जितकं महत्त्व तुळशीच्या पूजनाला आहे तितकं महत्त्व शमीच्या झाडाच्या पूजनाला आहे. रोज शक्य नसेल तर किमान महाशिवरात्रीच्या दिवशी, उद्याच्या दिवशी तुम्हाला या झाडाचं विशेष पूजन करून देवी लक्ष्मीची कृपा आशीर्वाद प्राप्त करून घ्यायचा आहे. यानंतर महाशिवरात्रीच्या दिवशी सर्वात महत्त्वाचे झाड म्हणजे बेलाचे झाड. आपल्याला माहीत महाशिवरात्रीच्या दिवशी बेलाच्या झाडाला स्पर्श करायचा आहे. बघा, महाशिवरात्रीच्या दिवशी बेलपत्रांच्या पानांना किती महत्त्व आहे हे वेगळं सांगायला नको. हिंदू धर्मामध्ये बेलाचे झाड हे आवश्यक आणि दैवी झाड मानले जाते. विशेषतः भगवान शिवशंकरांना बेलाचं झाड हे अतिशय प्रिय आहे. बेलाचे पान म्हणजेच त्रिफला पान, यामध्ये भगवान शिव, ब्रह्मा आणि विष्णू यांचा वास असतो अशी देखील मान्यता आहे. बेलपान जे आहे तर ते ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांच्या तीन डोळ्यांचे सूचक करतात. हे तीन डोळे म्हणजे बुद्धी, ज्ञान आणि निर्णय क्षमता अशी मान्यता देखील आहे. शिवमहापुराणात बेलाच्या झाडाचं विशेष महत्त्व, बेलाच्या झाडाचे पूजन फक्त मानवच नाही तर देवी देवताही करतात. इतकं महत्त्व बेलाच्या झाडाला आहे. पुराणांनुसार जो कोणी भक्तिभावाने बेलपत्र महादेवाला अर्पण करतो त्याची सर्व संकटे, दुःख हे महादेव दूर करतात. बेलाचे पान हे महादेवांची ऊर्जा आपल्याकडे आकर्षित करत असते. त्यामुळे तुम्हाला नोकरी व्यवसाय संबंधित काही समस्या असतील, जे नोकरी प्राप्तीसाठी तुम्ही प्रयत्न करत असाल तर बेलाच्या झाडाची पूजा केल्याने तुम्हाला नोकरी प्राप्तीचे योग जुळून येतात. तसेच मृत्यूपासून, अकाली मृत्यूपासून सुद्धा आपलं रक्षण होतं. यासाठी आपल्याला महाशिवरात्रीच्या दिवशी बेलाच्या झाडाचे सुद्धा पूजन करायचे आहेत. महाशिवरात्रीच्या दिवशी बेलाच्या झाडाचे पूजन करत असताना अक्षदा अखंड घ्यायच्या आहेत. कुठेही तुटलेल्या फुटलेल्या अशा अक्षदा आपल्याला घ्यायच्या नाही. अखंड अक्षदा तुम्हाला बेलाच्या झाडाला अर्पण करायच्या आहेत. शुद्ध गाईच्या तुपाचा एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. या दिव्यामध्ये 2 वाती असाव्यात आणि हा जो दिवा आहे तर तो प्रज्वलित करून तुम्हाला बेलाच्या झाडाजवळ ठेवायचा आहे.
आणि त्या दिव्याखाली आपल्याला आसन म्हणून एखादं झाडाचं पान किंवा फुलांच्या पाकळ्या ठेवायच्या आहेत. यानंतर तुम्हाला तुमची इच्छा जी आहे तर ती मनोमन व्यक्त करायची आहेत आणि यानंतर बेलाच्या झाडाला 11 प्रदक्षिणा घालायच्या आहेत. अशा प्रकारे महाशिवरात्रीच्या दिवशी या तीन झाडांना आपल्याला उद्याच्या दिवशी स्पर्श करून त्यांचं पूजन करायचं आहे. या तीन झाडांची उद्याच्या दिवशी आपण त्या झाडांना स्पर्श करून पूजन केल्याने 7 पिढ्यांचं आपलं जे दारिद्र्य आहे तर ते नष्ट होईल. घरामध्ये अखंड लक्ष्मी जी आहे तर ती नांदेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ अवश्य लिहा. ओम नमः शिवाय अवश्य लिहा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.